नमस्कार मंडळी, कसे आहात? I hope तुम्ही सगळे मजेत असाल, मस्त असाल. आजूबाजूला पावसाळा चालू झाला आहे, त्याच्यामुळे तब्येतीची काळजी घ्या. त्याचबरोबर तुम्हाला आता ऋतू चेंज झाल्यामुळे जे काही बॉडीमध्ये चेंजेस होतात किंवा ज्या काही आपल्या डेली रुटीनमध्ये चेंजेस होतात, बाहेर आपण काही कामानिमित्ताने बाहेर पडतो, त्याच्यामुळे आपल्याला थोडीशी काळजी घ्यावी लागते. तुम्हा सर्वांचे मनापासून आभार माझ्या चॅनलला भेट दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. खास आज माझ्या मैत्रिणींसाठी व्हिडिओ आहे हा. तुम्हाला आता माझ्या व्हिडिओमार्फत बऱ्यापैकी हेल्थ इन्शुरन्सचं नॉलेज भेटलं असेल. तुम्हाला हेल्थ इन्शुरन्स का घेतला पाहिजे, कसं कुठे घेतला पाहिजे आणि का म्हणजे त्याचे फायदे तोटे सगळ्या गोष्टी तुम्हाला आता माहीत झाल्या आहेत. तर मला असं वाटतं तुम्हाला त्या क्षेत्रामध्ये काम करायची इच्छा आहे का, किंवा तुम्हाला काही side income, part time income तुम्हाला थोडंफार भेटावं अशी तुमची इच्छा असेल तर तुम्ही या क्षेत्रामध्ये येऊ शकता. एकदम छोट्याशा गोष्टी मी तुम्हाला आज सिंपल पद्धतीने सांगणार आहे. त्यासाठी फक्त 10वी किंवा 12वीचं जर तुमच्याकडे सर्टिफिकेट असेल तर तुम्ही एजंटची जी काही एक्झाम आहे IRDAची ती एक्झाम देऊ शकता. त्याचबरोबर तुमच्या आजूबाजूला कोणी एजंट असतील, तुमच्या आजूबाजूला LICचं ऑफिस असेल किंवा हेल्थ इन्शुरन्स एजंट तुमच्या कनेक्टमध्ये असतील तर त्यांच्याशी तुम्ही संपर्क साधू शकता. त्याचबरोबर तुम्हाला ते योग्य मार्गदर्शन तसेच जी काही परीक्षा द्यावी लागते IRDAची स्पेसिफिक, ती तुम्हाला व्यवस्थित गाईडलाईन पद्धतीने तुम्हाला समजून सांगतील. म्हणजे तुमच्याकडे एक व्यवस्थित सर्टिफिकेशन येतं. त्यानंतर तुम्हाला पॉलिसी एजंट होण्यासाठी कुणीही म्हणजे त्याबद्दल तुम्हाला एक सर्टिफिकेशन भेटल्यानंतर तुम्हाला एक कार्यपद्धती करण्यासाठी तुम्ही तत्पर आहात. त्यामुळे तुम्हाला आज मी सांगणार आहे, जर तुमची इच्छा असेल इन्शुरन्स क्षेत्रामध्ये येण्याची, तुम्हाला पार्ट टाईम बिझनेस किंवा पार्ट टाईम इन्कम सोर्स वाढवायचा असेल तर तुम्ही या क्षेत्रात येऊ शकता. तुमच्याकडे चांगलं बोलण्याचं स्किल असेल, तुमच्याकडे चांगलं संवाद तुम्ही ज्यावेळेस एखाद्या व्यक्तीसोबत कनेक्ट होता त्यावेळेस तुमच्या बोलण्याची पद्धत, तुम्हाला त्या व्यक्तीला जे काही पॉलिसीचे टर्म कंडिशन आहेत, ज्या काही पॉलिसीमधल्या गोष्टी आहेत ते योग्य पद्धतीने अगदी सोप्या पद्धतीने जरी तुम्ही समोरच्याला सांगितला तरी त्याला त्या समजून जातात. पटवून देण्यामध्ये ते तुमच्याकडे कौशल्य हवं, बरोबर ना? बऱ्याचदा असं होतं काही गृहिणींना मुलांमुळे किंवा घरच्या ज्या काही जबाबदाऱ्या आहेत त्यातून त्यांना बाहेर पडावंसं वाटतं, थोडंसं मोकळं व्हावंसं वाटतं, आपल्या स्वतःसाठी थोडेफार पैसे बाजूला ठेवावेत, आपल्या स्वतःसाठी काही पैसे असावेत हे प्रत्येक गृहिणीला वाटतं. म्हणून तुमच्यासाठी ही खास संधी आहे मैत्रिणींनो. जर तुम्हाला एक चांगलं इन्कम जनरेट करायचं असेल, तुमच्याकडे थोडंफार संवाद कौशल्य असेल, तुमचं जे काही एखाद्याला पटवून देण्याचं स्किल असेल किंवा सेल्स, ज्या लोकांकडे सेल्स करण्याची जी काही टॅट असते, ज्या काही पद्धती असतात कामाच्या, ज्या तुमच्याकडे असतील तर तुम्ही या क्षेत्रात नक्की उतरू शकता. त्याचबरोबर एक चांगलं इन्कम जनरेट करू शकता.
पॉलिसी विकल्यामुळे तुम्हाला एक चांगलं कमिशन भेटतं. त्याचबरोबर हळूहळू हळूहळू ते लोक आपल्यासोबत जोडले जातात. त्यांचे नातेवाईक, त्यांचे जे काही कलिग्ज असतील किंवा जे काही त्यांच्या आजूबाजूचे राहणारे लोक असतील ते तुमच्यासोबत कनेक्ट होतात आणि त्याचबरोबर तुमचा बिझनेस हळूहळू हळू वाढतो. असं नाही की तुम्ही आता एक्झाम दिली आहे, पास झाले आणि तुमच्याकडे आता लीड्स नाही आहेत किंवा तुमच्यासोबत तुम्हाला जी काही पॉलिसी विकायच्या त्या लोक घेत नाही आहे, तर सुरुवातीला थोडासा त्रास होतो. कारण कसं होतं, त्यामध्ये तुम्हाला नॉलेज असणं गरजेचं आहे आणि काय हरकत नाही मैत्रिणींनो, नॉलेज घेणं ही काही अवघड गोष्ट नाही आहे. यूट्यूबसारख्या प्लॅटफॉर्मवरती तुम्हाला सगळ्या गोष्टी अवेलेबल असतात, त्याची तुम्ही लिस्ट करू शकता. कोणते इन्शुरन्स कंपनी तुम्हाला, कोणत्या इन्शुरन्स कंपनीचं तुम्ही पॉलिसी विकणार आहात, त्या कंपनीचे टर्म कंडिशन काय आहे, त्या पॉलिसीचं जे काही मार्केटमध्ये काय क्रायटेरिया आहे तो तुम्ही पाहू शकता. त्याचबरोबर तुमच्यासोबत जर एखादा एजंट कनेक्ट असेल, ज्यांच्यासोबत असताना तुम्ही IRDAची एक्झाम दिलेली आहे, लाईफ इन्शुरन्सची किंवा जनरल इन्शुरन्सची एक्झाम दिलेली आहे, त्यामध्ये तुम्हाला एकदम सिम्पल पद्धतीनं परीक्षा द्यावी लागते. फक्त थोडंफार नॉलेज असणं गरजेचं आहे, त्यासाठी अभ्यास करावा लागतो आणि एकदम साधे क्वेश्चन असतात, इतके काय अवघड क्वेश्चन नसतात. तुम्ही त्याचा अभ्यास करू शकता आणि एक्झाम इझिली पास होऊ शकता. 50 मार्काची एक्झाम असते, त्याच्यामध्ये फक्त 17 मार्क जर तुम्हाला पडले, 17 ते 18 मार्क पडले तर तुम्ही त्याच्यामध्ये पास होऊ शकता आणि तुमच्याकडे एक छान सर्टिफिकेशन येऊन जातं. म्हणजे तुम्हाला पुढे काम करण्यासाठीही ते खूप महत्त्वाचं आहे. कसं आहे ना, आता तुम्हाला तर माहिती आहे, इन्शुरन्स ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे. कार घेतली त्याच्यासाठी इन्शुरन्स आहे, कोणाला पर्सनल लोन हवं असतं किंवा टर्म इन्शुरन्स हवा असतो, लाईफ इन्शुरन्स हवा असतो, हेल्थ इन्शुरन्स हवा असतो, क्रिटिकल इलनेस इन्शुरन्स हवा असतो. या सगळ्या गोष्टी आता अक्षरशः गरजेच्या झाल्या आहेत. आधीचा काळ हा वेगळा होता, परंतु आत्ता इन्शुरन्स सेक्टरमध्ये खूप मोठ्या प्रमाणात उलाढाल होतात, खूप मोठ्या प्रमाणात काम करावं लागतं. त्यासाठी महिलांना खूप संधी आहेत. घरी बसल्या तुम्ही तुमच्या व्यवसायाचे मालक होऊ शकता. आणि याच्यामध्ये असं नाही की तुम्हाला 10 तास काम करायचे, 5 तास काम करायचे, असं काही नाहीये. तुमच्या मनावरती, तुमच्या वेळेनुसार, तुमच्या कनेक्टिव्हिटीनुसार हे काम आहे. त्याच्यामुळे तुम्हाला ही खास संधी, तर तुम्ही अजिबात ती गमवू नका. त्याचबरोबर तुम्हाला एक चांगलं संवाद कौशल्य असेल तर ते खूप महत्त्वाचं आहे. तुमच्या नातेवाईकांमध्ये, तुमच्या आजूबाजूच्या लोकांमध्ये तुम्ही त्या लीड्स पास करू शकता. त्यानुसार तुम्हाला लोकांची कनेक्टिव्हिटी वाढते आणि त्याचबरोबर तुमचे पॉलिसी जे काही घेणारे आहेत ते सुद्धा हळूहळू वाढतात. असं नाही की बाबा तुम्ही लगेच आता विकायला सुरुवात केली किंवा तुमच्याकडे एखादं इन्शुरन्सचं लायसन आहे आणि तुम्ही आता सुरू केले, तुमचे होत नाही. हळूहळू होतं, त्याला वेळ लागतो.
परंतु तुमच्यासाठी ही चांगली संधी आहे म्हणून खास आजचा व्हिडिओ आहे. तुम्हाला एक चांगलं इन्कम जनरेट व्हावं, तुम्ही तुमच्या पायावर उभं राहावं असं मला वाटतं, म्हणून हा खास व्हिडिओ आहे. सगळे ज्या काही गोष्टी आहेत मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देणारच आहे आणि तुम्हाला जर इंटरेस्ट असेल तर तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता, तुम्ही मला अप्रोच करू शकता, मला इंस्टाग्रामवरही फॉलो करू शकता. तुमच्या ज्या काही अडचणी असतील, ज्या काही तुम्हाला माझ्यासोबत संवाद साधायचा असेल, तुम्हाला काही माहिती हवी असेल, तुम्ही माझ्यासोबत कनेक्ट होऊ शकता. कसं आहे मैत्रिणींनो, मी छोटंसं इंट्रो देते. मी 10 वर्षापासून ॲज अ TPA coordinator हॉस्पिटलमध्ये जॉब करते, इन्शुरन्स सेक्टरमध्ये. मला डेली इन्शुरन्स जे काय हेल्थ इन्शुरन्सचे क्लेम असतात ते डेली प्रोसेस करावे लागतात. त्यामध्ये कोणती कंपनी कशी आहे, कोणती कंपनी काय सर्व्हिस देते, कोणत्या कंपनीचे क्लेम कसे सेटल होतात, या गोष्टींची सगळी माहिती मला आता बऱ्यापैकी माहीत आहे. त्याच्यामुळे मी स्वतः एक पॉलिसी एजंट आहे आणि त्यामध्ये मला एक चांगल्यापैकी इन्कम जनरेट होतं. मी माझ्या गोष्टी स्वतः हँडल करते आणि मला ते माहीत आहे, म्हणून मला असं वाटतं माझ्या मैत्रिणींसाठी ही खास संधी आहे, म्हणून हा खास व्हिडिओ. त्याचबरोबर तुम्हाला सांगते, कसं होतं ना, यामध्ये काही फारसं म्हणजे ट्रेनिंग किंवा कुठे तुम्हाला बाहेर जायचे, तिकडे तुम्हाला ते शिकवणार आहे, तुम्हाला हे हे स्किल आलं पाहिजे असं काही नाही आहे. ह्याच्यामध्ये साध्या पात्रता आहेत. तुम्ही फक्त एक एक्झाम दिली, तुम्हाला एक सर्टिफिकेशन भेटतं आणि तुम्ही तुमचं काम चालू करू शकता. तर वेळ कसला घालताय, तुम्ही तुमच्या या इन्शुरन्स क्षेत्रामध्ये येऊ शकता. तुम्ही LIC agent बनू शकता, इन्शुरन्स एजंट बनू शकता. तुम्हाला जर आवड असेल तर तुम्ही मला अप्रोच करू शकता आणि ज्या काही गोष्टी तुम्हाला वाटतात, ज्या काही अडचणी आहेत ते तुम्ही मला डायरेक्टली इंस्टाग्रामवरती सुद्धा विचारू शकता. चला तर मग हा शॉर्ट व्हिडिओ होता, जास्त काही मी तुम्हाला सांगणार नाही, कारण तुम्हाला जर इंटरेस्ट असेल तर तुम्ही पुढे जाऊ शकता किंवा बऱ्याचशा गोष्टी आहेत. मला फक्त एवढंच म्हणायचं आहे की तुम्ही थांबू नका आणि तुम्ही कोणावर डिपेंड राहू नका मैत्रिणींनो. कारण कसं होतं, आजकाल बऱ्यापैकी बायका घरी बसून खूप साऱ्या गोष्टी करतात. असं नाही की आता तुम्हाला घरातलं पाहिजे, तुम्हाला मुलांची टिफिन असतात, मुलांची डेली गोष्टी असतात किंवा मिस्टरांचं करायचे, तुमच्याकडे थोडाफार तरी 100% वेळ असतो. त्या वेळेमध्ये तुम्ही काय करू शकता हे खूप महत्त्वाचं आहे. स्वतःच्या पायावर उभं राहणं खूप महत्त्वाचं आहे. कारण कसं, घरातला कर्ता व्यक्ती जरी सगळ्या गोष्टी करत असल्या तर त्याला हातभार लावणं तितकंच महत्त्वाचं मैत्रिणींनो. त्याच्यामुळे तुम्ही तुमच्या पायावरती तुमचे चार पैसे कसे येतील, तुम्ही तुमच्या सगळ्या गोष्टी ज्या काही तुम्हाला गरजा आहेत डेली त्या तुम्ही तुमच्या पैशातून कशा भागू शकता याचा विचार नक्की करा. चला तर मग आजच्या पुरतं एवढंच, भेटूया लवकरच. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.